कुरुंदवाड शिरढोण येथे कुरुंदवाड पोलिसांची मावा विक्रेत्यांवर कारवाई. कुरुंदवाड येथील लक्ष्मी बेकरी जवळील दोस्ती पान शॉप व नवबाग रोडवरील फ्रेंड्स पान शॉप या ठिकाणी तसेच शिरढोण येथील दर्ग्यासमोर ओम पान शॉपमध्ये मावा विक्री करत असताना सिगारेट अँड टोबॅको ॲक्टनुसार कुरुंदवाड पोलिसांनी तिघांच्यावर कारवाई केली आहे.
कुरुंदवाड येथील दोस्ती पान शॉपमध्ये शेखर गणेश राजपूत, मूळगाव सांगली, सध्या राहणार शिकलगार वसाहत कुरुंदवाड, नवबाग रोडवरील फ्रेंड्स पान शॉपमध्ये इस्माईल मोहम्मद गौस मुल्ला, राहणार बट्टे मस्जिद कुरुंदवाड, तर शिरढोण येथील दर्गा रोडवरील ओम पान शॉपमध्ये अनिकेत दीपक कोळी, गोडी विहीरजवळ शिरूळ या ठिकाणी वेगवेगळ्या सुगंधी तंबाखूचे मिश्रण करून मावा विक्री करत असताना सोमवारी 7 ऑक्टोबर व 8 ऑक्टोबर रोजी कुरुंदवाड पोलिसांनी वरील संशयित आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्यावर सिगारेट ॲक्ट, टोबॅको ॲक्टनुसार कारवाई केली. यामध्ये रोख रक्कम, बारीक कातरलेली सुपारी, सुगंधी तंबाखू तसेच मावा केलेल्या पुड्या पोलिसांनी जप्त केल्या. अधिक तपास कुरुंदवाड पोलीस करत आहेत. एकंदरीत कुरुंदवाड पोलिसांनी केलेल्या मावा विक्रेत्यावर कारवाईमुळे मावा विक्रेत्यांचे धाबे दणाणले आहेत. तर अद्याप काही ठिकाणी बेकायदेशीर मावा विक्री सुरू असून या ठिकाणी ही कारवाई करणार असल्याचे कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी सांगितलंय. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.